मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. बेरोजगारीच्या खाईमध्ये लोटलेल्या युवा पिढीला वाचवण्यासाठी यापुढे पारंपरिक शिक्षणाऐवजी व्यावसायिक शिक्षण महत्त्वाचं असल्याचे प्रतिपादन शिवरत्न शिक्षण संस्था अकलूजचे चेअरमन धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हसवड येथे केलं आहे. म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुलास धैर्यशील मोहिते पाटील यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी संस्थापक कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक विकास गोंजारी यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, माणसारख्या दुष्काळी परिसरात क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाने आपला वेगळा ठसा निर्माण केल्याचं दिसून येत आहे. ग्रामीण भागातील मुलांना राष्ट्रीय स्तरावरील दर्जेदार शिक्षण देण्याच्या दृष्टीने या ठिकाणी सुरू केलेली क्रांतीवीर इंग्लिश मीडियम स्कूल ही सीबीएसई पॅटर्नची शाळा परिसरातील विद्यार्थ्यांसाठी दिशादर्शक ठरणार आहे. नाविन्यपूर्ण शिक्षण प्रणालीच्या माध्यमातून संस्था व्यवस्थापन आणि संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर यांचा दृष्टिकोन स्पष्ट होत आहे. संस्थेमधील उपक्रमशीलता आणि या ठिकाणी घडलेले यशस्वी विद्यार्थी हाच त्याचा आरसा असल्याचे मोहिते पाटील यांनी सांगितले. पारंपरिक शिक्षणाऐवजी ग्रामीण भागातील युवकांच्या हाताला काम देणारी शिक्षण प्रणाली सुरू करा. अकलूजची शिवरत्न संस्था आपल्या क्रांतीवीर संकुलाच्या पाठीशी खंबीरपणे राहील अशी ग्वाही देऊन या ठिकाणी सुरू असणाऱ्या दर्जेदार शैक्षणिक कार्याबद्दल धैर्यशील मोहिते पाटील यांनी समाधान व्यक्त केले. प्राचार्य राहुल फुटाणे यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे आभार व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.